सूत मारीचा हा टेन्शन न फेन्शन. भोसडीचा एक गेला का एक येतच राहते. दुनिया खतम होईल पण साला हा टेन्शन खतम नाही हो का कान?
जा ना बे, अभ्यास कर ना. तुझ्या मामाचा पोरगा पाय ना लेका कसा टॉपर निघला तर.
तर त्याच्या गुबीले जाऊन चाटा. बहीण माय, माझा काही तर विचार करा जी. नाही जमा मला शिक्षण तर नाही शिको. का झाला ऑटो चालवलं तर?
जोडा फेकून मारीन गण्या, चेहऱ्यावर सीधा 9 नंबरचा छाप उमटल. ऑटो चालवून का मोठा माणूस बनशील का बे?
तर मग एक काम करतो पप्पाजी, मला ऍक्टिंग करायला बहुत आवडते, पिक्चर मंदी काम करीन.
गोष्टी दलाल, आपला तोंड तरी पाहिलास का बे?
काऊन, पिक्चर बनवणारा येऊन माझ्या तोंडाला चाटणार आहे का?
पाय बापू डेंग्या.
काकाजी, मला 90% आहेत.
बे भोसडीच्या, तुझ्या मित्राला सांग म्हणलो, हिरो बनतो म्हणते हिरो. या वर्षी गिन नापास झालास ना गण्या, तुझ्या गुबीला गरम सलाख लासवतो.
तर मग एक काम करतो पप्पाजी, हिरो नाही तर गुंडा बनतो गुंडा.
कोटी गेला रे माझा जोडा, हे दिवस पावायला तुला पैदा केलो का बे?
अबे गण्या भाऊ पर.
साल्या तुले पैदा करताना.